आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. यू पी आय म्हणजेच युनिफाईड पेमेंट्स इंटरफेसनं यावर्षी ऑगस्ट महिन्यात पहिल्यांदाच वीस अब्ज व्यवहारांचा टप्पा ओलांडून एक नवीन टप्पा गाठला आहे. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं दिलेल्या माहितीनुसार यू पी आयनं यावर्षी ऑगस्टमध्ये चोवीस कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचे व्यवहार नोंदवले. दरम्यान वस्तू आणि सेवा कर संकलनात गेल्या वर्षीच्या याच महिन्याच्या तुलनेत यावर्षी ऑगस्टमध्ये साडेसहा टक्क्यांनी वाढ होऊन ते एक लाख शहाऐंशी हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त झालं आहे. अर्थ मंत्रालयाच्या मते निव्वळ जी एस टी संकलनातही दहा पूर्णांक सात टक्क्यांनी वाढ होऊन ते एक लाख साठ हजार कोटी रुपये झाला आहे. प्रवाशांच्या मागणीचा विचार करून आणि सोयीसाठी मध्य रेल्वेनं नागपूर विभागातील तीन महत्त्वाच्या गाड्यांना नवीन थांबे देण्याचा निर्णय घेतला आहे. हे थांबे पा प्रायोगिक तत्वावर देण्यात आले असून हे उद्या अर्थात तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून लागू होतील. गाडी क्रमांक एक दोन एक शून्य पाच, एक दोन एक शून्य सहा गोंदिया छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस विदर्भ एक्सप्रेसला आता इगतपुरी स्टेशनवर थांबा देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे गाडी क्रमांक एक दोन एक तीन दोन, एक दोन एक तीन एक पुणे साईनगर शिर्डी एक्सप्रेसलाही इगतपुरी स्टेशनवर थांबा देण्यात आला आहे. याशिवाय गाडी क्रमांक एक नऊ तीन चार तीन, एक नऊ तीन चार चार इंदूर नैनपूर पंचवेली एक्सप्रेसला हिरतगड आणि जांबारा स्टेशनवर थांबे देण्यात आले आहेत. शहरातील श्री गणेश मूर्तींचं विसर्जन पर्यावरणपूरक आणि भक्तिभावानं करण्यासाठी नागपूर महानगरपालिकेनं विविध ठिकाणी व्यवस्था केली आहे. मोठ्या मूर्तींच्या विसर्जनासाठी मनपानं यावर्षी गोरेवाडा, पोलीस लाईन टाकळी आणि लकडगंज भागातील कच्छी विसा मैदानात विसर्जन कुंडांची सोय केली आहे. विशेष म्हणजे सहा फूट आणि त्यापेक्षा मोठ्या गणेश मूर्ती विसर्जनासाठी गोरेवाडा कृत्रिम तलाव सज्ज असून हा कृत्रिम तलाव कोराडी कृत्रिम तलावापेक्षा मोठा आहे. येत्या पाच सप्टेंबरपासून इथं विसर्जनाला सुरुवात होणार आहे. शहरातील सर्व गणेशोत्सव मंडळांनी या व्यवस्थेचा लाभ घ्यावा असं आवाहन मनपाच्या अतिरिक्त आयुक्त श्रीमती वसुमना पंत यांनी केलं आहे. घरोघरी स्थापन ज्येष्ठा कनिष्ठा गौरींना आज निरोप दिला जात आहे. गेले दोन दिवस घरोघरी स्थापन झालेल्या आणि सोळा सुग्रास भाज्यांसह पंचपक्वान्नांचा प्रसाद ग्रहण करून संतुष्ट झालेल्या गौरींचं आज विसर्जन केलं जातं. येत्या अठ्ठेचाळीस तासात नागपूरसह विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह वीज कोसळण्याची आणि मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची, अमरावती, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची तर अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यात मेघगर्जनेची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.